बजरंग सोनवणेंनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला धमकी दिली. मनानं बदलला तर ठीक, अन्यथा काय कार्यक्रम करायचा तो करेन. पवार गटाचा एक अर्ज बाद होतो, एक अर्ज वैध ठरतो. लाटणे बंद करा नाहीतर महिला लाटणं घेऊन येतील. खासदार बजरंग सोनवणेंनी अधिकाऱ्याला हा इशारा दिलाय. परळी नगर परिषद निवडणुकीसाठी पवार गटानं उमेदवार दिले. यातील दोन उमेदवारांचे अर्ज अपात्र ठरले. हे अर्ज कोणाच्या तरी दबावाखाली अपात्र ठरवण्यात आल्याचा आरोप शरद पवार गटाकडून करण्यात येत होता. परळी नगर परिषदेत अरविंद लाटकर हे निवडणूक अधिकारी आहेत. बजरंग सोनवणेंनी अरविंद लाटकर यांचा एकेरी उल्लेख केला.
त्याच्यामुळे आमच्या एका फॉर्मला एक न्याय आणि दुसऱ्या त्यांचा जसं फॉर्म आहे त्याला एक न्याय. ज्यांना निरंक लिहिलेला एक फॉर्म लाटकर नावाचा आहे, लाट्या किती दिवस झाला त्याला सांगितलं, लोकसभेला तोच, विधानसभेला तोच, विधान नगर परिषदला तोच. जर मनानं बदलून गेला तर ठीक, नाही तर त्याची काय कार्यक्रम करायचा तो मी खासदार म्हणून सुद्धा करल. त्याला काय वाटायला मला कळाना.